नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इंग्रजीचा अतिशय महत्त्वाचा टॉपिक शिकणार आहोत, ज्याचं नाव आहे articles. articles म्हणजे काय? तर articles म्हणजे उपपदे. आता हे articles नेमके कुठे यूज करायचे, कुठे यूज करायचे नाहीत, articles कुठल्या जागी करेक्ट यूज करता यायला पाहिजे, हे मी सगळं तुम्हाला अगदी थोडक्यात आणि मोजक्या भाषेत सांगणार आहे. तत्पूर्वी जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ सगळ्यात अगोदर मिळत राहतील. बघा विद्यार्थ्यांनो, आता articles म्हणजे काय? आता articles खूप साधा, सोपा आणि आपल्याला इंग्रजी ग्रामरमधील मार्क्स मिळवून देणारा हा घटक आहे. तर यामध्ये बरेच मुलं मिस होतात आणि articles नेमके काय किंवा कुठल्या पद्धतीने यूज करायचे हेच त्यांच्या लक्षात येत नाही. तर तुमचं हे कन्फ्युजन मी पटकन दूर करणार आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ स्किप करायचा नाही. बघा विद्यार्थ्यांनो, आता articles म्हणजे काय? articles म्हणजे उपपद. आता इंग्रजीमध्ये एकूण उपपदे किती आहेत? तर 3 आहेत, अ अँड the हे 3 उपपद आहेत आणि उपपदाचे एकूण 2 प्रकार पडतात, एक आहे इनडेफिनेट आणि दुसरा आहे डेफिनेट. तर इनडेफिनेटमध्ये अ आणि ॲनचा वापर होतो, तर डेफिनेटमध्ये फक्त दचा वापर होतो. आता अ articles कुठं यूज करायचं, त्याचे नियम आणि त्याचे अपवाद काय आहेत. ॲन articles कुठे यूज करायचं, त्याचे नियम, अपवाद आणि द आर्टिकल्सचे नियम मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा विद्यार्थ्यांनो, अ articles यूज करत असताना हे ए आहे, बरोबर आहे. ए याचंच वाचन आपण अ किंवा ए असं करू शकतो. तर त्याचे जे नियम आहेत बघा, अ उपपद वापरण्यासाठी सामान्य नाम हे एकवचनी हवं. विद्यार्थ्यांनो, आपण ज्या ठिकाणी articles यूज करणार आहोत ते एकवचनी हवा, ते सामान्य नाम एकवचनी असायला पाहिजे, त्याची निश्चित माहिती झालेली नसायला पाहिजे आणि ते सामान्य नाम काउंटेबल पाहिजे. आता काउंटेबल म्हणजे काय? तर जे आपल्याला संख्येत मोजता येऊ शकतं, अ बुक असेल, आणखीन काय, अ गर्ल असेल, गर्ल, ठीक आहे. तर आपण मुली, पुस्तकं ह्या ज्या काही गोष्टी आहेत आपल्या अवतीभोवती असलेल्या, या आपण संख्येमध्ये मोजू शकतो, त्याला काउंटेबल असं म्हटलं जातं. आता बघा विद्यार्थ्यांनो, आणि त्याची सुरुवात जी आहे अ articles यूज करण्यासाठी जे सामान्य नाम आपण घेणार आहोत किंवा ज्या सामान्य नामाच्या पूर्वी आपल्याला अ वापरायचं आहे, तर त्या सामान्य नामाची सुरुवात ही व्यंजनाने झालेली हवी आहे. आता व्यंजनं कोणती आहेत? तर इंग्लिशमध्ये 5 ओवेल्स आहेत, ए टू झेडमधील 5 ओवेल्स आहेत आणि ऑदरचे जे राहिलेले आहेत अल्फाबेट्स ते व्यंजनं म्हणून ओळखली जातात. मग ते बी असेल, सी असेल, D, F, G, H, J, K, L, M, N, ठीक आहे, P, Q, R, S, T, V, W, X, Y आणि झेड हे जे आहेत ते व्यंजन आहेत आणि याने सुरुवात झाली असेल तर सामान्य नामाची तर आपल्याला तिथं अ यूज करायचं आहे, त्याची निश्चित माहिती झालेली नसावी. फॉर एक्झाम्पलमध्ये बघा, this is a bird, आपण अ articles यूज केलेला आहे. बर्ड आहे, एक वचनी सामान्य नाम आहे हे. बर्ड म्हणजे काय? पक्षी. आता this is a bird हा पक्षी आहे, ठीक आहे. This is a bird हा पक्षी आहे, तर हा बर्ड जो आहे हे सामान्य नाम एकवचनी आलेलं आहे, याची निश्चित माहिती झालेली नाही आहे आपल्याला. बर्ड आहे पण तो कोणता आहे हे सांगू शकतो का आपण? नाही सांगू शकत. त्याच्यानंतर बघा, this is a dog, डॉगसुद्धा एकच आहे, काउंटेबल आहे, ठीक आहे. त्याची सुरुवात व्यंजनाने झालेली आहे, इथं बी पासून सुरुवात झालेली आहे, इथं डी पासून सुरुवात झालेली आहे. This is a book, book कशाचंही माहिती नाही आहे, व्यंजनाने सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळं आपण याच्यापुढं अ हे articles यूज केलेलं आहे. आता याच्यामध्ये काही अपवाद आहेत. आता ते अपवाद म्हणजे नेमके काय? आता विद्यार्थ्यांनो, बऱ्याच वेळेला काय होतं की सुरुवात व्यंजनाने झालेली असते पण त्याचा उच्चार आपण स्वरासारखा करत असतो, अशा वेळेला आपल्याला अ वापरायचं नसतं. फॉर एक्झाम्पलमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे बघा इथं युनिट. आता इथं सुरुवात स्वराने झालेली आहे, सुरुवात स्वराने झालेली आहे, पण याचा जो उच्चार आहे तो व्यंजनासारखा होतोय. याचा उच्चार कशासारखा होतोय? व्यंजनासारखा होतोय. बघा आता युनिट य असा होतोय, पण ज्या वेळेला ह्या यूचा उच्चार अ असा होईल, अ, त्यावेळेला आपण याच्या पुढे ॲन यूज करायचा आहे. अदरवाईज इथं यू ओव्हेल्सने जरी सुरुवात झालेली असेल तरीसुद्धा याचा उच्चार व्यंजनासारखा होतो, म्हणून याच्या पुढे आपल्याला अ articles यूज करायचं आहे. युनिट असेल, युनिव्हर्सिटी असेल, अ युनिफॉर्म असेल, तिथं य पासून सुरुवात होते, य पासून, अ पासून सुरुवात झालेली नाही, म्हणून आपल्याला इथं ओव्हेल्स म्हणजे ओव्हेल्सने जरी सुरुवात झालेली असली तरी त्याचा उच्चार कशासारखा होतोय? कॉन्सनंटसारखा होतोय, व्यंजनासारखा होतोय. हे झालं आपलं अच्या बाबतीत. आता ॲनच्या बाबतीत मी तुम्हाला सांगणार आहे. बघा विद्यार्थ्यांनो, ॲनच्या बाबतीत ॲनचे नियम काय आहेत? ॲन उपपद वापरण्यासाठी सामान्य नाम एकवचनी हवे. जसं आपण अ मध्ये पाहिलं होतं तसंच याची सुद्धा काही सेम सेम नियम आहेत. ते सामान्य नाम काउंटेबल पाहिजे, पण त्याची सुरुवात व्यंजनाने झालेली असायला पाहिजे. इकडे आपण इकडे आपण व्यंजनाने झालेली होती, त्याची सुरुवात आता इकडे स्वराने झालेली असायला पाहिजे. बघा त्याची निश्चित माहिती झालेली नसावी. फॉर एक्झाम्पलमध्ये बघा, I saw an elephant. आता हे ई आहे, बरोबर आहे, ई याचा उच्चार कसा होतोय? ए, एलिफंट, ए सारखा होतोय. म्हणजे आपले स्वर किती आहेत? A E I O U, ठीक आहे. तर याचा उच्चार कशासारखा होतोय? ए सारखा होतोय, ॲन एलिफंट.
ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, it is an ink pot, इथं सुद्धा ॲन वापरले आणि आय म्हणजेच स्वराने सुरुवात झालेली आहे. जिथं स्वराने सुरुवात झालेली आहे त्याच्या पुढं आपल्याला ॲन यूज करायचं आहे. This is an ant, ant म्हणजे मुंगी, ही काय आहे? मुंगी आहे. तर this is a ant असं आपण म्हणू शकत नाही किंवा तसं जर आपण म्हणलं तर ते चुकीचं ठरतं, कारण सुरुवात कशाने झालेली आहे? ओवेल्सने झालेली आहे. म्हणून this is an ant म्हणून आपण इथं ॲन हे articles यूज करतोय. आता हे जे स्वर आहेत A E I O U हे इंग्रजीमधील 5 स्वर आहेत. हे झाले त्याचे नियम. पण विद्यार्थ्यांनो याच्यामध्ये सुद्धा काही अपवाद आहेत. आता ते कसे आहेत मी तुम्हाला सांगते. बघा, आपण काय म्हणलं होतं की ज्याची सुरुवात स्वराने झालेली असेल त्याच्या पुढंच आपण ॲन यूज करतो. पण आता कधी कधी काय होतो की स्वराऐवजी व्यंजनाने सुरुवात झालेली असते, पण त्याचा उच्चार जो आहे तो स्वरासारखा होत असतो, त्याचा उच्चार स्वरासारखा होत असतो, त्यावेळेला मात्र आपल्याला ॲन यूज करायचं आहे. फॉर एक्झाम्पलमध्ये तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे? बघा, Mohan is an honest boy. आता हे काय आहे? ऑनेस्ट, सुरुवात कशाने झालेली आहे? व्यंजनाने झालेली आहे, कॉन्सनंटने झालेली आहे. एच हे काय आहे? व्यंजन आहे. पण याचा उच्चार बरेच विद्यार्थी काय करतात? हॉनेस्ट असा करतात. याचा उच्चार काय करतात? हॉनेस्ट. पण विद्यार्थ्यांनो याचा उच्चार हॉनेस्ट असा न करता आपल्याला ऑनेस्ट असा करायचा आहे. ऑनेस्ट, ऑ पासून याचा उच्चार होतो. तर हे जे एच आहे ना, एच हे म्हणजे दिसत नाहीये, याचा उच्चारच होत नाहीये, तर इथून ऑनेस्ट इथूनच आपण याचा उच्चार करतो, म्हणून याच्या पुढे आपल्याला ॲन यूज करायचं आहे. तर आता ऑनेस्ट जे आहे ते एच पासून सुरुवात झालेली आहे. असंच आणखीन एक उदाहरण सांगते मी तुम्हाला. Rekha will return within an hour. An hour. आता इथं सुद्धा HOUR our म्हणजे तास. बरेच विद्यार्थी याचा उच्चार हवर असा करतात, पण त्याचा उच्चार हवर असा होत नाही विद्यार्थ्यांनो, त्याला अवर असं म्हटलं जातं. आणि अशा काही बेसिक गोष्टी आहेत ज्या तुम्ही शिकायला पाहिजे आणि लक्षपूर्वक त्याचा अभ्यास करायला पाहिजे. तर हे झालं ॲनच्या बाबतीत. आता आपण द च्या बाबतीत विचार करूया. द किंवा दी याचे काही नियम आहेत. बघा विद्यार्थ्यांनो, द उपपद वापरण्यासाठी सामान्य नाम एकवचनी असो किंवा अनेकवचनी असो, दोन्ही असेल तर चालते. पण अ आणि ॲनमध्ये आपण पाहिलं की सामान्य नाम कसं पाहिजे होतं? एकवचनीच पाहिजे होतं. दच्या बाबतीत असं नाही. सामान्य नाम एकवचनी असो अथवा अनेकवचनी असो, त्याच्यानंतर ते काउंटेबल असो किंवा अनकाउंटेबल असो. काउंटेबल म्हणजे आपण त्याची मोजणी करता येणार असो किंवा त्याची मोजणी न करता येणार असो तरीसुद्धा चालतं, आणि त्याची निश्चित माहिती झालेली पाहिजे. हे दच्या बाबतीतचे काही खास नियम आहेत. आता तुम्हाला त्याचे काही विशिष्ट नियम सांगते. आता दचा वापर कधी आणि कुठे केला जातो, तर जगातील एकमेव वस्तूच्या नावापूर्वी. आता फक्त बघा, जगातील एकमेव वस्तू फक्त तिच्या पुढं द वापरलं जातं. फॉर एक्झाम्पलमध्ये the Taj Mahal, The white house, the black horse. ठीक आहे. बघा विद्यार्थ्यांनो, ताजमहल अख्ख्या विश्वामध्ये एकच आहे. असं नाही आहे इकडे एक ताजमहल आहे, तुमच्या तिकडे एक ताजमहल आहे, आपल्या शेजारच्या गावी एखादं ताजमहल आहे किंवा दुसऱ्या डिस्ट्रिक्टमध्ये ताजमहल आहे, असं आहे का? नाही. तर ती एकमेव वस्तू आहे, जगातील एकमेव वस्तू आहे, म्हणून तिच्यासाठी द वापरलं जातं. त्याचबरोबर सूर्यकुलातील नामापूर्वी दचा वापर केला जातो. आता सूर्यकुलातील म्हणजे काय, तर आकाशगंगेविषयी स्टार्स असतील, मून असेल, सन असेल. ठीक आहे, मी म्हटलं होतं की ते सामान्य नाम एकवचनी असो किंवा अनेकवचनी असो काही फरक पडत नाही, पण ते कसं पाहिजे, एकमेव पाहिजे. द सन, आता सन कसं आहे, एकच आहे, सूर्य सगळीकडे एकच असतो. त्याच्यानंतर स्टार्स, आता सन एक आहे, एकवचनी आहे, पण स्टार्स अनेक चांदणे आहेत. असं आहे का की एकच चांदणी आहे? नाही, अनेक चांदणे आहेत. The stars आणि the earth म्हणजे सामान्य नाम एकवचनी असो किंवा अनेकवचनी असो, पण ते कसं पाहिजे, एकमेव, जगातील एकच असलेल्या वस्तूंपैकी एक पाहिजे. त्याच्यानंतर नद्याची नावं असतील, पर्वताची नावं असतील, धार्मिक ग्रंथाची नावं असतील किंवा क्रमवाचक संख्या विशेषणाच्या पूर्वीसुद्धा द वापरतात. आता बघा नद्यांची नावं, जी काही नद्या असतील, the Ganga, the Yamuna, the Godavari, असं त्याच्या पुढे आपल्याला the articles लावायचं आहे. हिमालयाच्या बाबतीत आपण पर्वताच्या बाबतीतही तेच करतो. पर्वत कुठला असेल, द हिमालया, तर त्याच्या पुढे सुद्धा आपल्याला द वापरायचं आहे. धार्मिक ग्रंथ, आता जे काही ग्रंथ असतील, भगवद्गीता असेल, गीता रहस्य असेल, रामायण असेल, तर या ग्रंथाच्या पुढे सुद्धा द वापरायचं आहे. The Ramayana, the Gita रहस्य, ठीक आहे. असे जे काही धार्मिक ग्रंथ आहेत, the Bible असेल, the Quran असेल, तर याच्या पुढे सुद्धा आपल्याला the articles use करायचं आहे. संख्या विशेषणाच्या पूर्वी, आता फर्स्ट, सेकंड, थर्ड असे हे जे काही ऑर्डिनल नंबर्स आहेत त्याच्या पुढे सुद्धा आपल्याला the use करायचं आहे. हे वापरायच्या बाबतीत झालं, पण आता <coughs> काही गोष्टी अशा आहेत की त्याच्या पुढे articles यूज केलं जात नाही. त्या कोणत्या आहेत बघा, तर जेवणाची नावं असतील, कोणती जेवणाची नावं असतील, डिनर असेल, लंच असेल, सपर असेल, ठीक आहे, तुमचा ब्रेकफास्ट असेल, त्याच्या पुढे किंवा रोगांची नावं असतील, कुठलं कॅन्सर असेल, तुमचा ताप असेल, काहीही असेल, रोगांची नावे असतील. त्याच्यानंतर आपली भाषा असेल, आपलं ज्ञानशाखा असतील, आपले डेज, मंथ्स, दिवस, महिने असतील आणि ऋतू असतील, तर या सीझन्स असतील, तर याच्या पुढे आपण articles यूज करू शकत नाही. तर अशा पद्धतीने आपण हे अ अँड the अगदी छोट्या आणि मोजक्या भाषेत शिकलेलो आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.